नमस्कार. मराठीसह हिंदी मनोरंजन विश्व गाजवणाऱ्या आणि मालिका, नाटक तसेच चित्रपट अशा तीनही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे सुकन्या मोने. मराठी रंगभूमीपासून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या सुकन्या मोने या आजही कलाविश्वात सक्रिय आहेत. त्यांनी अभिनेते संजय मोनेशी लग्नगाठ बांधली असून आजवरच्या या प्रवासात दोघांनीही एकमेकांची भक्कम साथ दिली आहे. कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात सुकन्या मोने अगदी सडपातळ होत्या. मात्र त्यांच्या आयुष्यात अशी एक घटना घडली ज्यामुळे सुकन्या यांचं वजन झपाट्याने वाढलं आणि त्यानंतर तो कधीच कमी होऊ शकला नाही. घरातील वातावरण आनंदात चालत होते. दोघेही आपल्या संसार वेलीवर फूल उमलण्याची वाट बघत होते. पण एक दिवस अचानक त्यांचा मोठा अपघात झाला. या अपघातामुळे सुकन्या यांना पॅरालिसिस झाला आणि त्यांच्या शरीराचा उजवा भाग पूर्णपणे काम करणे थांबला. नृत्य हा सुकन्या यांचा श्वास होता. परंतु अपघातानंतर त्यांना नृत्यापासून देखील दूर राहावे लागले होते. त्या अनेक दिवस बेड रेस्टवर होत्या. पॅरालिसिसमुळे त्यांना वजन वाढण्याचा त्रास झाला आणि यातच त्यांना थायरॉईडची समस्या देखील सुरू झाली. या आजाराने त्यांचे आयुष्य आणखीनच खडतर झाले होते. पुन्हा इच्छाशक्तीच्या जोरावर त्या उभ्या राहिल्या. लग्नाला अनेक वर्ष उलटून देखील त्यांना मूल होत नव्हते. पण तरी त्यांनी एक शेवटचा प्रयत्न करण्याचे ठरवले. डॉक्टरांनी त्यांना मूल होऊ देऊ नकोस, कदाचित तुझ्या जीवालाही धोका होऊ शकतो असा इशारा दिला तरी सुकन्या यांनी हा धोका पत्करला. शेवटी त्यांची इच्छेची पूर्तता झाली आणि जुलिया या गोड चिमुरडीचा जन्म झाला. आज जुलिया देखील मराठी विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. या दोघींनीही बाईपण भारी देवा या चित्रपटात एकत्र काम केलं आहे. तर तुम्हाला सुकन्या मोने यांची ही गोड फॅमिली आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील.